तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेचा शेवटचा भाग तुम्ही बघत आहात. तर हा भाग दुसरा आहे. पिंकी बघते की त्या हारामध्ये बॉम्ब आहे. इकडे सुशीलाबाई फोनवर बोलत असताना बापूसाहेबांनी ते बटण बाहेर काढलंय बॉम्बचं. पिंकीच्या लक्षात येतंय, अरे बाप रे, या हारामध्ये बॉम्ब आहे. तर सुशीलाबाईंच्या हा लक्ष जातं त्या बटनाकडे बापूसाहेबांच्या हातात असलेल्या. आता ते बटन बापूसाहेबांकडून खाली पडतं. तर सुशीलाबाई उचलतात आणि म्हणतात, काय आहे हे, दाखवा मला. आता सुशीलाबाईंच्या लक्षात येतं की हे एका बॉम्बचं बटन आहे आणि त्यांना पिंकीचे सगळे वाक्य आठवतात की बापूसाहेब दगाफटका करणारे, माझ्यावर विश्वास ठेवा वगैरे वगैरे. आणि आता सुशीलाबाईंना एकदम सगळं आठवतं आणि त्या विचार करतात, बाप रे, म्हणजे हे साहेब माझ्या पोरांना सुद्धा मारणार तर नाही नाही, मी असं नाही होऊ देणार. आता सुशीलाबाई तशाच पळत सुटल्या सरकारवाड्यात. आता हे बापूसाहेब विचार करतात, अरे बापरे, या मेल्या तर मी कशी काय सत्ता उपभोगणार आणि कसं काय मतदान जिंकणार. तिकडनं पिंकी हार घेऊन पळते, या हारात बॉम्ब आहे म्हणून. आता या सुशीलाबाई आणि पिंकी दोघी समोरासमोर आल्यात. बाकीचे सगळेजण पण सरकारवाड्याच्या बाहेर आले. आता ही सुशीलाबाईंना म्हणत असते, सासूबाई लांब व्हा माझ्यापासनं, या हारामध्ये बॉम्ब आहे. आता सुशीलाबाई थोडा वेळ विचार करतात आणि इथे सगळ्यांचे असे चेहरे दाखवलेत घाबरलेले. आता सुशीलाबाई म्हणतात की मला म्हणजे एकदम त्या मिठी मारतात पिंकीला. पिंकी म्हणते, सासूबाई काय करताय तुम्ही हे, लांब व्हा माझ्यापासून. सुशीलाबाई म्हणतात, नाही ग पोरी नाही, मला असंच राहू दे, तू फक्त माझ्या लेकालाच नाही तर माझ्या अख्ख्या कुटुंबाला वाचवतेस ग पोरी. आता सुशीलाबाईंना रिअलाईज झालंय की त्या किती चुकीच्या वागत होत्या, त्यांच्या पोरांपुढे शेवटी त्यांना काय आहे नाही का. सुशीलाबाई म्हणतात की या लढाईमध्ये मी पण तुझ्या सोबत आहे ग पोरी, काहीही झालं तरी मी तुझी सो साथ सोडणार नाहीये. इकडे बापूसाहेब सुशीलादेवी सुशीलादेवी करून आरडाओरडा करत येत असतात तिकडे पळत पळत. आता मात्र सुशीलाबाई म्हणतात की काही झालं तरी आपण सोबत आहोत. आता छबी, चित्रा, सत्या हे सगळेच जण येऊन सुशीलाबाईंना बिलगतात. युवराज सुद्धा, युवराज म्हणतो आम्ही तर पहिल्यापासून तुमच्या सोबतच होतो कारभारीन. आणि आता हे सगळेजण एकमेकांना मिठी मारतात आणि यांनी सिद्ध केलंय की यांचं एकमेकांसाठी किती प्रेम आहे, एकत्र कुटुंब आहेत हे. आणि खरंच छान दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांना आणि सगळ्या कलाकारांनी अगदी उत्तम काम केलंय. सगळ्यात बेस्ट मालिका होती ही. हे सगळेजण असे एकमेकांची मिठी मारून उभे आहेत. आता तिकडून बापूसाहेब आलेत आणि सुशीला देवींवर ओरडतात, ओ सुशीला देवी, अहो काय चाललंय तुमचं, अहो ही पोरगी. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, नाही साहेब नाही, ही घाटवाडीच्या पोरीचा मी पहिल्यापासून रागराग करत आले, पण आज ही पोरगी माझ्या कुटुंबासाठी जीव द्यायला तयार झाली आहे आणि मी पण माझ्या कुटुंबासाठी जीव द्यायला तयार आहे. आता मात्र हे बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, ओ गप्पा बसा, अख्खं कुटुंब एका बटनावर उधळून टाकल मी, माझ्यासाठी सत्ता राजकारण जास्ती महत्त्वाचं आहे. या पिंकीने पण राजकारण खेळलंय आणि तुम्हाला तुमच्या बाजूनी तुम्हाला तुम तिच्या बाजूनी ओढून घेतलंय. एक बटन दाबलं ना तर सगळे उडून जाताल तुम्ही, मला काही फरक पडत नाही तुम्ही सगळे गेले तरी. आता मात्र हे सगळेजण रागाने बघतायत बापूसाहेबांकडे. युवराज म्हणतो, बापूसाहेब तुम्हाला सत्ता प्रिय आहे ना, बघूयात आता तुमची सत्ता तुम्हाला वाचवते का ते. आता या सगळ्यांनी काय केलंय, त्यांच्या हाताची साखळी केली आहे. डॉल्बी, सत्या, धनंजय आणि सगळेच जण सुशीलाबाई, पिंकी एकमेकांच्या हातात हात देतात आणि बापूसाहेबांना असे गराडा घालतात. बापूसाहेब आरडाओरडा करत असतात, ए मागं व्हा, मी उडवून टाकाल ना तुम्हाला. पण आता जर बटन दाबलं तर बापूसाहेब स्वतः पण उडतील ना, कारण हे सगळे त्यांच्या जवळ आहेत. एवढा सेन्स तर बापूसाहेबांना आहेच नक्की. बापूसाहेब असे घाबरलेत. आता युवराज म्हणतो, बापूसाहेब तुम्ही काय म्हणालात की आमच्या बायकोने राजकारण करून राजकारण खेळून आईसाहेबांना त्यांच्या बाजूने वळवलं. नाही अहो बापूसाहेब, माणुसकीने माणुसकीला वळवलंय. पिंकी म्हणते, बापूसाहेब आम्ही सगळेजण एकमेकांसाठी जीव द्यायला तयार आहोत, आम्ही कुटुंबातले लोक एकमेकांसाठी आहोत, तुम्ही आहात का तयार आमच्यासाठी जीव द्यायला? आता बापूसाहेबांच्या हातातून डॉल्बी ते रिमोट घेऊन टाकतो. आता पिंकी म्हणते, बापूसाहेब आज माझ्या नात्यांचाच विजय झालाय. मी तुम्हाला पोटतिडकीने सांगत होते की नाती जपा, नाती सांभाळा, राजकारणात काही राहिलेलं नाहीये, राजकारणाला महत्त्व देऊ नका, हे मी तुम्हाला आधीपासून ओरडून ओरडून सांगत होते. पण बघा बापूसाहेब, आज तुम्ही एकटे पडलात, सगळी नाती तुम्ही तोडलीत तुमच्यापासनं. आता तुमच्या हातात ना सत्ता राहिली आहे ना नाती राहिली आहेत. बापूसाहेब आज एकटे पडलात तुम्ही, एकटे. तरीसुद्धा बापूसाहेबांचं काय म्हणता येईल, सुंब जळला पण पीळ काही गेला नाहीये. आता इथे पोलीस आलेले आहेत आणि पोलीस बापूसाहेबांना अटक करतात आणि म्हणतात सभेच्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्याप्रकरणी आम्ही तुम्हाला अटक करतोय. पण मला नाही वाटत प्रेक्षकांनो हा एवढाच गुन्हा यांच्यासाठी ठीक आहे, म्हणजे अजून भरपूर गुन्हे केलेत बापूसाहेबांनी, ते सिद्ध व्हायला हवे. आता त्या बापूसाहेबांना अटक करण्यात आली आहे, पण बापूसाहेब आता पिंकीला धमकवतात, पिंकीकडे आणि सगळ्यांकडे रागाने बघतात ते आणि म्हणतात, मी पुन्हा येईल ना तेव्हा तुम्हाला कोणाला सोडणार नाहीये, मी सगळ्यांचे बळी घेणार आहे मी. बापूसाहेबांचं अजूनही तीच रग आहे. आणि अशी बडबड करतच ते गाडीमध्ये बसलेत पोलिसांच्या की मी कोणाला सोडणार नाही, सोडणार नाही असो. आता सुशीलाबाईंनी पिंकीला अगदी प्रेमाने मिठी मारली आहे. पिंकीला त्या म्हणताय, मी कोणासमोर झुकणार नाही असा मला खूप अभिमान होता ग, पण मी आज हरले, खरंच हरले मी. मी तू जिंकलीस पोरी, मी आता निवडणूक नाही लढणार आहे. आता निवडणुकीला फक्त आणि फक्त तू लढायचंय आणि लक्षात ठेवायचंय सगळ्यांनी आमच्या नाही नाही माझ्या पिंकीला वोट द्यायचंय. आता पिंकीच्या डोळ्यामध्ये एवढं पाणी आलंय, पिंकीच्याच काय माझ्या पण डोळ्यात पाणी आलंय. <laughs> या सासूने किती छळ केलाय तिचा बिचारीचा, पण छान एंड दाखवला त्यांनी. सगळ्या कलाकारांनी उत्तम काम केलंय. माझ्याकडनं तर त्यांना कायम कौतुकाची थाप होती आणि आहेच, आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांकडनं सुद्धा मी त्यांना कौतुकाची थाप देते. आता पिंकी आई असं म्हणून, अ, मिठी मारते सुशीलाबाईंना. आता आपण बघतोय काही दिवसानंतर म्हणजे आता पिंकी जिंकली आहे प्रेक्षकांनो, ती आमदार होऊन निवडून आली आहे. पण त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना या चे-, यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दाखवतीये. चित्रा, छबी, डॉल्बी, सत्यादादा सगळे खूप खुश आहेत. आता थोड्या दिवसानंतर आपण बघतोय पिंकी जिंकून आली आहे, ती आमदार झाली आणि असा जयघोष चालू आहे, मिरवणूक काढली आहे, युवराज पिंकीला घेऊन नाचतोय, पिंकीचा जय जयकार सुरू आहे सगळ्या गावामध्ये. पिंकी फेटा बिटा घालून आली आहे आणि आता छबी आणि चित्रा दोघी तिचं औक्षण करायसाठी उभ्या आहेत. आता तेवढ्यात पिंकी दारात येते आणि छबी तिचं औक्षण करणार, तेवढ्यात सुशीलाबाई आतून येतात आणि म्हणतात, थांब ग, तुला अशी नाही घरात घेणार मी. आता ही पिंकी म्हणते, काय आई साहेब, अहो आमदार झालेत मी, स्वागत नाही करणार का तुम्ही माझं? आता मात्र सगळ्यांना घाबरवतात सुशीला देवी. सगळ्यांना वाटतं पुन्हा एकदा त्या वाईट सुशीला देवी आल्या की काय. आता त्या म्हणतात, आमदार झाली म्हणजे सगळं तुझ्या मनाप्रमाणे होईल असं वाटलं का तुला? आता सगळेजण घाबरूनच बघतायत सुशीलाबाईंकडे. आता सुशीलाबाई म्हणतात, या घरामध्ये काही झालं तरी सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे होणार. शेवटी सासूबाई त्या सासूबाईच ना त्या. <laughs> आता त्या चित्राला म्हणतात, चित्रे. मग आता चित्रा आत जाते आणि मापटं घेऊन येते. आता सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, हे ओलांडायचं आणि मग घरात यायचं. हा, आता सगळ्यांना आनंद होतो. मग आता युवराज सुशीलाबाईंना फ्लाइंग किस देतो आणि म्हणतो, हे मात्र तुम्ही बेस्ट केलं ताईसाहेब. सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, आता मापटं ओलांड आणि मग घरात ये. पिंकी म्हणते, सासूबाई तुम्हाला काय सांगू मी, निवडणूक जिंकल्यापेक्षा मला ना आज हे जिंकायचा आनंद आहे की तुम्ही माझा सून म्हणून स्वीकार केलाय. आता सुशीलाबाई तिच्याकडे बघून हसतात आणि मग छबी तिला औक्षण करते आणि मग प्रॉपर पिंकीचा घरामध्ये गृहप्रवेश होतो. धनंजय पण खूप हॅपी आहे. युवराज म्हणतो, चला कारभारीन, आता हे दोघं जण गृहप्रवेश करताय आणि डॉल्बी pinkicha vijay असो अशा जयघोषणा देतोय. चित्रा पण खूप गोड दिसते हा प्रेक्षकांनो. आता या सुशीलाबाई म्हणतात, मला लवकरात लवकर नातवंड पाहिजे बरं का, आणि हा एवढ्यावरच तुझी सुटका नाहीये बरं का पिंकी, अखंड महाराष्ट्राची धुरा तू सांभाळावीस असं मला वाटतं. आता युवराज पिंकीकडे बघतोय. एवढंच नाही, सुशीलाबाई म्हणतात, तू आता अख्ख्या महाराष्ट्राची पहिली मुख्यमंत्री व्हावीस अशी माझी इच्छा आहे. मग आता पिंकी म्हणते, आई साहेब अहो तुमच्यासाठी काय पण. युवराज म्हणतो, आणि आमच्यासाठी? मग आता पिंकी त्याला सुद्धा छान फ्लाइंग किस देते आणि युवराज पण असा गोड लाजतो आणि सगळेजण हे सेल्फी काढतात. या नवीन पिंकीने सुद्धा काम छान केलं प्रेक्षकांनो. आता जुन्या पिंकीचं कामच एवढं होतं त्यामुळे हिच्यावर बिचारीवरती फार प्रेशर होता, पण अतिशय उत्तम काम केलेलं आहे. तर आता यांनी सगळ्यात शेवटी pinkicha vijay असो या गाण्यावरती सगळेजण थिरकलेत. सुशीलाबाई अशा तिथे बसून एन्जॉय करताय आणि आता ते गाणं त्यांनी प्ले केलंय आणि सगळेजण सगळे कलाकार त्या गाण्यावरती खूप छान डान्स करताय. युवराज, डॉल्बी, चित्रा, छबी सगळेच जण आणि अतिशय उत्तम मालिका होती ही प्रेक्षकांनो. सगळ्यात बेस्ट आणि सेन्सिबल डायलॉग याच मालिकेचे होते. मला प्रचंड आवडत होती ही मालिका, छान होती. पण ठीक आहे, प्रॉपर गोष्टीवर त्यांनी एंड केला ते चांगलं केलं. जास्ती खेचलं की खूप मनात राहत नाही. ही मालिका कायम मनात राहील प्रेक्षकांच्या. आणि हो, मी सुद्धा या मालिकेचा रिव्ह्यू अगदी नेटाने आणि नेमाने दिलाय बरं का. माझ्यासाठी थोडंफार कौतुक तुम्हाला लिहायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहू शकता.
<laughs> जोक्स अपार्ट, पण खरंच अप्रतिम मालिका होती. या सगळ्या कलाकारांनी पुन्हा नवीन मालिकेत दिसावं अशीच आपली अपेक्षा आहे. या मालिकेच्या जागेवर मी कुठल्या मालिकेचा रिव्ह्यू द्यावा हे तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा हं प्रेक्षकांनो. आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो, आणि या रिव्ह्यूला लाईक करायला सुद्धा. प्रेक्षकांनो, आजचा शेवटचा रिव्ह्यू आहे, त्यामुळे भरभरून लाईक्स द्या प्लीज. एवढी अपेक्षा मी तुमच्याकडनं करूच शकते. धन्यवाद.